नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेले जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी आता कर्जमाफी ही तीस जून पूर्वीच म्हणजेच की कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून ग्वाही असे आश्वासन देण्यात या ठिकाणी आलेले आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आठवड्यामध्ये केंद्र शासनाच्या मध्येच की माध्यमातून राज्यात थकीत पीक कर्ज असलेल्या जवळपास सव्वीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची पुनर्रचना करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांचं पीक कर्जाचे पुनर्गठन करणं ही बाब आता अंतर्गत घडवून आणले जाणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा सहकार विभागाचा एक जी आर निर्गमित करण्यात आलेला होता, ज्यांच्यामध्ये शेतकऱ्यांचा पीक कर्जाची वसुली याचबरोबर शेतकऱ्यांचं पीक कर्जाचं पुनर्गठन करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य शासनाचा असलेला जो जी आर आहे तो केंद्र शासनाच्या माध्यमातून दुष्काळाच्या पार्श्वभूमीवरती गेलेली जी पुनर्रचना आहे मंजुरी या पार्श्वभूमीवरती राज्यांमध्ये कर्जमाफी होणार नाही अशा प्रकारचे आश-, वातावरण निर्माण झालेले होतं. परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा केंद्र शासनाच्या मोठ्या प्रमाणात दिलासा दिल्याची माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून व केंद्र सरकार हे शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भातील वेळ काढून करताय, म्हणजेच की पुनर्गठनामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी टाळाटाळ केली जाते अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. व कृषी मंत्र्याला यांच्या संदर्भातील विचारणा करण्यात आलेली आहे की पुढारी या वर्तमानपत्राला म्हणजेच की राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात या ठिकाणी आलेली आहे. व एकंदरीत आपण जर पाहिलं तर पीक कर्जाचं जी काही, अ, पीक स्थिती कर्ज आहे त्या थकीत असलेल्या कर्जाची माफी करण्यात राज्य शासनाच्या माध्यमातून एक अभ्यासगट समिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये कर्जमाफीच्या संदर्भातील जो अहवाल आहे तो कोणते शेतकरी पीक कर्जासाठी व कर्जमाफीसाठी.